नमस्कार, सर्वप्रथम मी तुम्हाला माझी ओळख करून देते. माझे नाव मयुरी शैलेश काळुंखे आहे आणि मी मालेगाव इथे राहते. माझ्या चॅनलवरती तुम्हाला माझे डेली व्हिडिओज पाहायला मिळतील. माझ्या चॅनलचं नाव मयुरी पवार काळुंखे ब्लॉग्स असं आहे आणि माझे व्हिडिओज जर तुम्हाला आवडले तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता सध्या सगळीकडेच आपल्याकडे गणेशोत्सव चालू आहे आणि आज मला गणपती बाप्पांसाठी मोदक करायचे आहेत आणि सायंकाळची आरती पण करायची आहे. तर चला तुमच्यासोबत शेअर करते. मोदकाच्या सारणासाठी मी इथे मिक्सरच्या भांड्यात किसलेलं खोबरं, साखर आणि वेलची टाकली होती आणि दळून घेतलं मी ते. मग मोदकाच्या पारीसाठी पीठ भिजवायचं होतं म्हणून मैद्यामध्ये मी तूप आणि गरम करून टाकलं होतं म्हणजे तूप आणि त्याचसोबत थोडं मीठ पण टाकलं आणि मोयन टाकल्यामुळे मोदक खूप खुसखुशीत होतात. तर मोदक खरंच खूप छान झाले होते. आता मोदकाच्या पाऱ्या लाटून घेतल्या आणि मला पारींमध्ये सारण भरायचे होते आणि मोदक बनवायचे होते. तर त्यासाठी मी म्हणजे आपण ज्याप्रमाणे साडीच्या प्लेट्स घेतो ना त्याप्रमाणे पारीला प्लेट्स घ्यायच्या जवळजवळ आणि मग त्या अशा जवळ करायच्या आणि त्या प्रेस करून हळूहळू आणि मग एक्स्ट्राचं पीठ ते काढून टाकायचं आणि ते तिथे मस्त टोकदार असं तयार करायचं. तर बघा मी इथं एक्स्ट्राचं पीठ काढून टाकलं आणि बघा किती छान असा मोदक बनवला. तर अशा प्रकारे मोदक केले तर खरंच खूप छान होतात, कळीदार होतात आणि पाहायला पण खूप सुंदर दिसतात. तर तुम्ही इथे बघू शकता की किती छान असा मोदक रेडी झालेला आहे आणि अशाच प्रकारे मी सर्व मोदक बनवून घेतले. तर मी 21 मोदक बनवले होते आणि आता मी इथे मोदक तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलं होतं. तर तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि पण गॅसची जी फ्लेम असते ना तर ती मीडियम ठेवली, कारण जर हाय फ्लेमवरती मोदक तळले तर ते करपण्याची शक्यता असते आणि मीडियम फ्लेमवरती किंवा लो फ्लेमवरती तळले ना तर मोदक खुसखुशीत पण होतात आणि हाय फ्लेमवरती कच्चे पण राहण्याची शक्यता असते मधून. म्हणून मी लो ते मीडियम फ्लेमवरतीच तळून घेतले मोदक आणि छान असे चॉकलेटी म्हणजे फेड चॉकलेटी कलर होईपर्यंत मी तळले आणि खूप छान झाले होते मोदक, टेस्टी झाले होते, सर्वांना खूप आवडले, वेदांशला तर खूप आवडले. तर मोदकाची Recipe तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही पण अशाच प्रकारे मोदक बनवतात का? तर आता मी गणपती बाप्पांची पूजा केली आणि गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य पण दाखवला. तर आरतीची तयारी पण केली आहे. तर चला पहिले मी तुम्हाला आपले गणपती बाप्पा दाखवते आणि मग आरती पण करू आपण. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आमच्या घरचे गणपती बाप्पांना हे बाळकृष्णाच्या रूपात आहेत आणि त्यांना मस्त पिवळा फेटा घातलेला आहे. तर छान छोटी बासुरी पण आहे त्यांच्या हातात आणि आज आम्ही दुर्वा पण वाहिली होती बाप्पांना. तर इथं ना हे फोगर पण लावलेलं आहे, तर त्यामुळे छान असा पाण्याच्या वाफेचा धूर निघतो आणि त्यामुळे आकर्षक पण वाटतं. तर हे डेकोरेशन ना माझ्या मिस्टरांनी केलं आहे, तर त्यासाठी त्यांनी ना पाईपचा यूज केला होता. तर आता गौरीन ते आरती करता आहेत. तर त्यानंतर वेदुनी पण आरती केली आणि खूप छान वाटलं, प्रसन्न वाटत होतं आरती झाल्यानंतर तर अजूनच. आणि दोघं पोरंही खूप छान शांततेने आरती करत होते. त्यानंतर मी कापूर लावला आणि बाप्पांना आरती दिली आणि मग त्यानंतर आम्ही सर्वांनी पण घेतली. मग वेदूने ना प्रसाद वाटायला घेतला. मग मी बाप्पांसाठी एक मोदक काढून घेतला आणि नंतर तो त्यांच्याकडे ठेवला. बाप्पा घरात असल्यामुळे घरात अजूनच प्रसन्न वाटतं. बाप्पांच्या येण्याने घरात वेगळीच गोडी भासते. बाप्पांमुळे घरात मंगलमय वातावरण तयार होतं. तर आता रात्रीचे 9:30 वाजून 5 मिनटं झालेले आहेत आणि आम्ही चाललो आहोत गणपती बघायला मालेगावातील. तर माझं सर्व काही आवरून झालं आहे, तर चला म्हटलं जाऊन येऊ, गणपती बघून येऊ. आता सुरुवात झाली आहे ना डेकोरेशनची म्हणून.
तर मालेगावातील गणपती दर्शन तुम्हाला पुढच्या व्हिडिओत पाहायला मिळेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक आणि शेअर करा व्हिडिओला, तसंच चॅनलला सबस्क्राईब पण करा. उद्या पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय. सर्वांना शुभरात्री.